नमस्कार मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. गेले 2-4 दिवस झालं जे काय तुम्ही यूट्यूबवरती बघताय, मी रुसलेलो असेल किंवा रडलेलो असेल किंवा अदरवाईज जे काय असेल ते, ह्या सगळ्याचं कारण काय आहे हे तर मी यूट्यूबवरती सांगितलं होतं. अजून एकदा सांगतो, जर कोणाला माहीत नसेल तर. पूजाने एका डायलॉगला खूप रिटेक घेतले, वेळ लावला आणि डायरेक्ट मला म्हणली करायचंच नाही. त्याच्यामुळं मी सगळ्या गोष्टीतून वैतागलो होतो एकतर, आणि त्या दिवशी आउट ऑफ कंट्रोल होऊन मी म्हणजे जे नाही ते तुम्ही बघितलं असेल व्हिडिओ. तर मला काय म्हणायचं आहे की एखाद्याच्या लाईफबद्दल जर जास्त काय माहीत नसेल ना, तर त्याला जास्त बोलू नये असं मला वाटतं. म्हणजे मी कुठला विषय बोलतोय तुम्हाला सांगतो, कमेंटबद्दल बोलतोय. तर गेल्या <coughs> 2-4 दिवसाच्या व्हिडिओ खाली असे काही बरेच लोक आहेत, त्यांनी असे कमेंट केल्यात की पांडूला आता ते रिया रिया आवडायला लागली या, म्हणून तो पूजाला अंतर द्यायला लागलाय, पूजा त्याला आवडना झाली वगैरे. ते एक सुनील जाधव म्हणून कोणतरी आहे, तो तो तर प्रत्येक व्हिडिओच्या खाली कमेंट करत असतो. माझ्या, स्वीटीच्या, ताईच्या, भाऊच्या, भावड्याच्या, पूजेच्या, सगळ्यांच्या व्हिडिओच्या खाली कमेंट करून त्या रियाबद्दल बोलत असतो या की ती अशीच आहे, तशीच आहे, हिच्यामुळेच घरामध्ये भांडणं होतात, अशा तशा गोष्टी वगैरे. मग मला सांगा मित्रांनो, त्याने तर असे कमेंट केली की ह्याला कृष्णाचा अभ्यास घ्यायला टाइम नाही आणि ह्या रियाला हॉटेलमध्ये जेवायला घेऊन जातंय, सोडायला जातंय, शूटिंगला आणतंय, ह्या त्या गोष्टी. ह्या ह्या माणसाला एवढ्या सगळ्या गोष्टी माहितीत का की बाबा मी एवढ्या सगळ्या गोष्टी करत असेल नसेल वगैरे? एक तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की ज्यावेळेस माझी पहिली टीम होती, टीम सगळ्या जिकडे तिकडे झाले, त्यावेळेस पहिल्या टीममधली एकमेव फक्त रिया आणि भोल्या हे दोघंच जण राहिले. तर भोल्या गावाकडे असतो, त्याच्यामुळे त्याला कधी मध्ये येणं होत नाही. रिया इथं जवळच आहे, त्याच्यामुळे ती कधी येऊ शकते शूटिंगला. मग बाहेरचे कलाकारांपैकी एक आहे ही कलाकार, बाकीचे हे कलाकार आहेत. इथं मी बारामतीमध्ये नवीन टीम करून कसं तरी शूटिंग करण्याचा प्रयत्न करतोय. तर तुम्ही त्या व्हिडिओच्या खाली अशा अशा काही कमेंट करता की त्याने माणूस एवढा डिमोटिवेट होतो, निगेटिव्ह होतो की परत ती माझ्याकडे यायला तयारच होत नाही. मला रियाचा फोन आलता की सर, मी तुमच्याकडे शूटिंगला नाही येऊ शकत म्हणले आजपासून. मी म्हणलं काय झालं? तर म्हणले घरात तुमच्या भांडणं चालू आहेत, पण माझ्या नावाच्या सगळ्या कमेंट यायला लागल्यात, कारण आपण संघ व्हिडिओ बनवतो म्हणून. मी वाचल्या होत्या कमेंट, तरी पण तिने सांगितलं आणि मी पण परत जाऊन ताईच्या व्हिडिओच्या खाली ती कमेंट वाचल्या. त्या सुनील जाधव, अजून बरेच काय सुनीता कांबळे वगैरे, अजून बरेच काय काय 2-4 लेडीज वगैरे आहेत, ते कंटिन्यू कमेंट्स करत असतात. यार मला काय म्हणायचं की एखाद्याच्या लाईफबद्दल जर आपल्याला पूर्णपणे माहीत नाही तर जजिंग हे करू नये की ही असंच असेल, ते तसंच असेल.
आता ते रिया आवडायला लागली असेल तर म्हणून पूजाला असं बोलत असेल, अडाणी बोलत असेल. मग आमच्या लग्नाला एक 7-8 वर्ष झाली. मग मला काय आताच आवडा नाही का ती माझी बायको? आवडायचा नाही आवडायचा मी हा मुद्दा मुळात मांडलाच नव्हता यूट्यूबवरती. मी काय सांगितलं होतं की हिला हे हे डायलॉग येत नाहीत आणि वैतागून मी म्हणलो होतो की अडाणी बायकोशी लग्न करू नये. वैतागून, वैताग येतोच माणसाला, काय येणार नाही वैताग? जर एक केसा एवढा डायलॉग जर बोलायचा असेल तेवढा जर येत नसेल आणि ते नेहमी आज नाही गेले कितीतरी 4-5 वर्ष झालं मी म्हणजे जेव्हापासून मी पूजाला व्हिडिओमध्ये घेतलं तेव्हापासून ही बोंब आहे. पहिलं तर स्टार्टिंगला काय येत नव्हतं, चला ठीक आहे, स्टार्टिंगला काय येत नसतं, सगळे गायच्या पोटातून शिकून आले नसतात. मग मी शिकवतोय तर शिकावं माणसाने. पुन्हा मी त्याच गोष्टी सांगतोय, गेले 3-4 वर्ष झालं पूजाला शिकवतोय शिकवतोय, पण एका एका डायलॉगनी जर ही मार खात असेल, आतापर्यंत मी सगळ्या गोष्टी सहन केल्या, पण त्या दिवशी मला काय सहनच झालं नाही. म्हणून माझी फक्त नाराजगी आहे पूजावरती की तिने शिकावं, मी सांगतोय तसं करावं. मी त्याच्यात मुद्दा हा कधीच मांडला नाही की पूजा आवडत नाही, तिच्याशी मला संसारच करायचा नाही किंवा ती असंच या किंवा हेच आवडतं तेच आवडतं, मी असा मुद्दा मांडलाच नाही. तिने शिकावं हा मी मुद्दा मांडला या. आणि मला बरेच लोकांनी कमेंट केली, बायको अडाणी तुला लग्नाच्या आधी कळत नव्हतं का? अहो, लग्नाच्या आधीची परिस्थिती पण माझी तीच होती, तीच होती. मी त्यावेळेस हीच गोष्ट बोललो होतो तिच्या आईला आणि तिथं जे काय तिच्या आसपासचे लोक होते त्यांना, म्हणजे ती जिथं राहायची तिथं आसपासचे म्हणजे ते थोडक्यात तिचं माहेरच, मी त्यांना पण बोललो होतो की अहो, तिला शिकू द्या, वय पण लहान आहे, शिकलेली पण नाही, तिला शिकू द्या, मी तिचा खर्च करतो, शिकू द्या, 2-3 वर्ष शिकू द्या, तिचं वय होईल, माझं पण कुठं काहीच नाहीये. मग नंतर चांगलं झाल्याच्या नंतर आम्ही दोघं लग्न करतो. तर तिथले लोक म्हणले चला असं तू सांभाळणार तर मग लग्न करूनच सांभाळणार. एकदा लग्न झालं की पुन्हा काय बाकीच्या गोष्टी झाल्या नाहीत. आणि मी तरी पण तिला प्रयत्न केला शिकायचं काय ह्या त्या गोष्टी, पण तिचा काही इंटरेस्टच नव्हता त्या गोष्टीमध्ये. तर चला ठीक आहे, मग मी पण आजपर्यंत कामामध्येच गुंतत राहिलो आणि मला पण वेळ भेटला नाही की ना मुलांकडे लक्ष द्यायला शिकवायला, ना बायकोकडे लक्ष द्यायला शिकवायला. तरी पण मी काहीतरी बाहेरचं शिक्षक, मॅडम, टीचर वगैरे लावू शकतोय शिकण्यासाठी, पण शिकण्याची इच्छा नसल्यावरती मग मी काय करू? हां, मग मी पूजाला व्हिडिओमध्ये घेऊन व्हिडिओज वगैरे बनवतो, चांगल्या गोष्टी कुठल्या गोष्टीमध्ये अंतर देत नाही, प्रेम पण करतो, संसार पण करतो, जबाबदारी पण पार पाडतो, सगळ्या गोष्टी करत असतो मी मुलांसाठी, आईसाठी, बायकोसाठी, घरच्यांसाठी, सगळ्यांसाठी मी जिथल्या तिथं खंबीर उभा आहे. मग बाहेरचे जे कलाकार वगैरे घेतो पण त्यांच्याबद्दल असं निगेटिव्ह कमेंट करू नये मला असं वाटतं. का वाटतं? कारण पूर्ण कुठलीच गोष्ट जर माहीत नसेल आपल्याला, ही कसं आहे आणि ती कसं आहे किंवा हे कसं असेल ते कसं असेल, तर कोणीही जजिंग करू नये, जजिंग करून त्या व्हिडिओ खाली कमेंट करून निगेटिव्हिटी पैदा करू नये असं मला वाटतं. कारण एकतर माझं ह्या शूटिंगवरनं आणि ह्या ब्लॉगिंगवरनं, व्हिडिओवरनं, सगळ्यांवरनं मन उठलेलं आहे. पण करावं लागते, कारण आपलं ही उपजीविका, फॉर एक्झाम्पल ही उपजीविकाच आहे आपल्यासाठी. त्याच्यामुळे मी व्हिडिओज वगैरे बनवत असतो या. मग इथं मी कशी तरी टीम जमा करण्याचा प्रयत्न करतो या. पहिल्या टीममधले ते दोन मेंबर्स आहेत, भोले आणि रिया, येत आहेत माझ्याकडे, करतायत चांगल्या पद्धतीनं. कारण त्यांनी माझी पहिल्यापासून कंडिशन बघितलेली आहे, पहिल्यापासून माझी परिस्थिती बघितलेली की कसे होते, कसे झाले, तर कोणी काय काय वगैरे सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत, सगळ्या गोष्टी माहिती आहे. त्याच्यामुळे ती माझ्याबरोबर टिकून राहिलेली आहे इथं. मग इथं पण मी नवीन टीम वगैरे उभा करण्याचा प्रयत्न करतो आहे पण, आणि कॉमेडी व्हिडिओज बनवण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही एक कलाकार आणि कॉमेडीज व्हिडिओ बनवतायत ह्या दृष्टीनेच ते व्हिडिओ सगळ्या गोष्टी बघा. तुम्ही असं इतर नजरेने बघू नका की हे याच्यामध्ये हे असं करतो म्हणून हे घरी वगैरे रागवत असेल वगैरे. तसं मी इतर मुलींबरोबर पण शूट वगैरे ह्या त्या गोष्टी करतो बाहेर कुठे गेल्याच्या नंतर. एक कलाकार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शूटिंगसाठी मला या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. ह्या सगळ्या गोष्टी पूजाला माहीत आहेत. आणि मग माझी बायको, माझी घरचे हे ते कोण बोलत नाही, तर मग तुम्ही व्हिडिओज खाली अशा बिनकामाच्या कमेंट करून डिमोटिवेट करू नका असं मला वाटतं. आणि ते कोण सुनील जाधव आणि दोन चार कोण बायका आहेत ती एवढे असं जसं काय ते आता आमच्या शेजारीच राहतात आणि सगळ्याच गोष्टी त्यांना माहिती आहेत. अशा काय काय गोष्टी बोलत आहेत, जे नाही तेच बोलत आहेत. मग माझ्या तर डोक्याला अजून टेन्शन येतं. त्याच्यामुळे मी म्हटलं चला व्हिडिओ बनवून सांगावं. आता मला माहिती ह्या व्हिडिओ खाली पण अशा भरभरून कमेंट येणार, अशा मोठ्या मोठ्या कमेंट्स येणार. पण कमेंट करताना इतरांच्या मनाचा पण विचार करत जावा. मी कोणत्याही व्हिडिओमधून असं म्हटलं नाही की मला बायको आवडत नाही आहे किंवा मला संसार करायचा नाही किंवा असं नाही तसं नाही. मी समजावून सांगतोय, शिकवतोय. पतीने शिकलं पाहिजे, शिकत नाही म्हणून मी नाराज आहे, राग आहे, हक्काचा राग आहे. भांडणं आमची तुम्ही विषय दुसरीकडेच नेऊन मांडताय, त्याच्यामुळे मी हा व्हिडिओ बनवला. तर असं कोणाबद्दलही काही बोलू नका, बोलायच्या आधी विचार करून बोला. सगळ्या गोष्टी माहीत असल्याशिवाय कोणतीही कमेंट करू नका. चांगली कमेंट करणं होत नाही तर एखाद्याचं वाईट कमेंट करून मन पण दुखू नका. असं एवढंच या व्हिडिओमधून सांगणं आहे. धन्यवाद.